श्री शिवाय नमस्तुभ्यम. आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला पवनपुत्र हनुमान मारुतीरायाला शेंदूर का लावतात, शेंदूर लावण्यामागचे कारण काय आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. अद्भुत रामायणाच्या एका कथेनुसार एकदा जगतजननी सीतामाता आपल्या भांगामध्ये सिंदूर लावत होत्या. त्यावेळी हनुमान आले आणि सीतामातेला शेंदूर लावते वेळेस पाहिले आणि माता सीतेला विचारू लागले की माते, हा लाल द्रव्य काय आहे, हे लावल्याने काय होते, असं प्रश्न विचारू लागले. हे प्रश्न विचारलेलं पाहून सीतामाता चकित झाल्या आणि सीतामाता काही क्षण गप्प बसल्या. नंतर म्हणाल्या, हा सेंदूर आहे, हे लावल्याने प्रभू रामाचं आयुष्य दीर्घायु होतील आणि नेहमी ते प्रसन्न राहतील, म्हणून हा चिमूटभर सेंदूर मी आपल्या भांगामध्ये लावते. हे ऐकून मारुतीराय एकदम चकित झाले आणि विचार करू लागले की माझ्या देवाचं जर आयुष्य वाढणार असेल तर हे सिंदूर मी माझं शरीर भरून लावेल, त्यामुळे माझ्या भगवंताचं जर आयुष्य वाढणार असेल आणि ते जर खुश राहणार असतील तर मी हे सिंदूर पूर्ण माझ्या शरीरभर लावून घेईल, असा विचार करून त्यांनी काय केलं, ते सिंदूर पूर्ण आपल्या शरीराला लावून घेऊन ते दरबारामध्ये गेले. दरबारामध्ये श्रीरामांची सभा होती. त्यावेळेस त्यांनी हनुमंताला आलेलं पाहून एकदम हसू लागले आणि आश्चर्यचकित झाले आणि विचारू लागले, हे काय आहे हनुमंता? तर त्यांनी हनुमंतरायांनी उत्तर दिले की देवा, हा जर सेंदूर लावल्याने तुमचं आयुष्य वाढेल आणि तुम्ही नेहमी प्रसन्न आणि खुश राहचाल, असं म्हणलेलं ऐकून श्रीरामाला खूप छान वाटले आणि ते हसू लागले आणि त्यांना हनुमंताचा त्यांच्यावर अगाध प्रेम आणि अगाध विश्वास पाहून ते खूप खुश झाले आणि हनुमंतरायाला दीर्घायु असे वरदान दिले. तेव्हापासून ही प्रथा आहे की मारुतीरायाला सेंदूर लावला जातो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.